नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला अगदी दहा मिनिटांमध्येच बनवून तयार होणारी रेसिपी दाखवणार आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी तुम्ही ही भाजी बनवू शकता. खूप छान टेस्टी बनते आणि कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी हे पाच बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्याच्यानुसार घेऊ शकता. आता या बटाट्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रमाणे मी साल काढून घेतलेली आहे. आता हा बटाटा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने गोल पद्धतीने बटाटा कापून घेत आहे. तुम्हाला जसे आवडेल तसे तुम्ही बटाटा कापू शकता, पण असा गोल बटाटा कापल्यामुळे मुलांना तो खूप आवडतो. आता हे बटाटे आपल्याला कापून घेतलेले सर्व पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे ते काळे पडणार नाही आणि स्वच्छ धुवून पण निघतील. कढईमध्ये आवश्यकतेप्रमाणे तेल घ्यायचे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. दोन छोटे कांदे उभे असे कापून घेतले होते, ते याच्यामध्ये टाकून घेऊ आणि तेलामध्ये कांदा थोडासा फ्राय करून घेऊ. कांदा जास्त फ्राय करायचा नाही, तो बटाटा टाकल्यानंतर पण शिजतो. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा धने पावडर, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि आवश्यकतेप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचे आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्स झालेले आहे. याच्यामध्ये एक टोमॅटो उभा कापून घेतलेला तो टाकून घेतला आणि तो पण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. एक मिनिटभर ह्याला परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये जो बटाटा कापून घेतलेला होता तो टाकून घेऊ आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. खूप छान ही भाजी बनवून तयार होते, मुलांना पण आवडते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करा, जेणेकरून अशा माझ्या सोप्या आणि टेस्टीज रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. बघू शकता किती छान अशी भाजी दिसत आहे. आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ टाकल्यानंतर पण आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
आता इथे मी जाडसर असं वाटलेले शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहे. आता हे पण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला शेंगदाण्याचे कूट टाकायचे नसेल तर नका टाकू. आता याच्यावरती एक झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायचे आहे. तर पाच मिनटं झालेले आहे आणि बटाटा पण आपला व्यवस्थित असा शिजलेला आहे. बघू शकता खूपच छान असा बनवून तयार झालेला आहे. आता एकदा आपण मिक्स करून घेऊ. तर आपल्या बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकता किती छान अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. मुलांना पण खूप आवडते आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्हीही नक्की बनवून मुलांच्या डब्याला देऊ शकता. मुले पण आवडीने खातात. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा सोप्या आणि टेस्टी रेसिपीसोबत.